परमपूज्य हरिभक्त परायण एकनाथ महाराज उमरजकर, या बैठकीला उपस्थित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय राऊत साहेब, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार साहेब, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी करंजवाड मॅडम, संघाचे माजी नगराध्यक्ष सचिन पाटील मुंडारे, लोह्याचे सभापती आनंदराव पाटील, हिंदू या नावाने जेवढी नावं घेतली ते सर्व धन्यवाद. आणि ज्यांचे नाव घ्यायचे राहिले ते सर्व मान्य. पत्रकार मित्र, उपस्थित बंधू आणि भगिनी, 27 तारखेपासून 6 मार्च पर्यंत जो भव्य आणि दिव्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे, त्याचं नियोजन व्हावं, येणाऱ्या भाविक भक्तांना कुठलाही त्रास होऊ नये, त्यांची व्यवस्था करता यावी आणि अन्य सोयीच्या संदर्भाने आपण या ठिकाणी बैठकीचं नियोजन केलं. मी कलेक्टर साहेबांचं, SP साहेबांचं, शिव मॅडमचं मनापासून आभार याच्यासाठी व्यक्त करतो की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांचा आज दौरा होता आणि ते हातगावला गेले होते आणि हातगावपासून CM साहेब गेल्याच्या नंतर ते थेट उमरजला आले. मला थोडीशी शंका होती की आता कुठं बैठक उरकून घ्या म्हणून सांगतील, पण कलेक्टर साहेबांनी मला परवाच सांगितलं की मला पण यायचंय उमरजला दर्शनाला आणि मग त्यांनी स्वतः बोलल्यामुळे मला खात्री झाली की नक्की आता हे सगळेजण येत आहेत. सगळे विभागाचे अधिकारी प्रामुख्याने इथं आले आणि आपापली जबाबदारी निमूटपणे पार पाडण्याच्या संदर्भातली चर्चा झाली. त्याच्यावर फार अधिकच बोलणार नाही, पण साधारणतः दररोज 1 लाख भाविक येतील अशी शक्यता आहे. शेवटचे 2-3 दिवस 1.5 लाखापर्यंत आकडा जाईल आणि जगविख्यात भागवताचार्य देवकीनंदन ठाकूर यांच्या मुखातून ही कथा आपण ऐकणार आहोत. शंकराचार्यांचं देखील 4 तारखेला आगमन होणार आहे आणि त्याचबरोबर महाराजांनी आणि मी जाऊन राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, आपल्या शेजारच्या जिल्ह्याचे मंत्री बाबासाहेब पाटील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सावे साहेब, या सगळ्यांना निमंत्रण दिलेलं आहे.
आणि मला असं वाटतं की प्रत्येक जण या कार्यक्रमाला हजेरी लावी, पण येणारे सगळे VIP 3 तारखेच्या अगोदर येतील महाराज, कारण 3 तारखेपासून अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनामध्ये खूप घाई गर्दी, मंत्र्याकडे खूप काम असतं, त्याच्यामुळं शक्यता आहे की कोणी अगोदर येईल, कोणी नंतर येईल, ज्यांच्या त्यांच्या सोयीप्रमाणे. आणि याशिवाय अनेक साधू संत त्यांचंही दर्शन या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना होणार आहे. या परिसरासाठी, तालुक्यासाठी ही पर्वणी आहे. तालुक्यातल्या, या मतदारसंघातल्या, जिल्ह्यातल्या सगळ्या भाविक भक्तांनी आपले गट तट राजकारण सगळं बाजूला सारून संत एकनाथ नामदेव महाराजांच्या चरणी आपली श्रद्धा ठेवून या ठिकाणी हा कार्यक्रम कसा चांगला होईल याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे. या कार्यक्रमाचं क्रेडिट काय कोणा एकाचं नाही. महाराजांनी जरी कार्यक्रम ठेवला तर आपल्या सगळ्यांचा हातभार त्याला लागणार. त्याच्यामुळे महाराजांनी ठेवलेला कार्यक्रम हा अतिशय चांगला झाला अशी प्रतिक्रिया येणाऱ्या भाविक भक्तांमधनं उमटली पाहिजे, याची काळजी घेण्याची जबाबदारी आपल्या सगळ्याची आहे. बाकी यंत्रणा महाराज कुठेही कमी पडणार नाही. ज्या यंत्रणेच्या संदर्भात चर्चा झाली नसेल, आपण चुकून विसरला असेल, पुन्हा वारंवार आम्ही येऊ किंवा आपण आम्हाला सूचना करा, कोणी करा, त्या सूचनाचं निश्चितपणानं पालन करून जेवढा चांगला कार्यक्रम करता येईल तेवढा करण्याचा मानस आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी आहे, याचा मला निश्चितपणानं आनंद आहे. महाराजांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्या कार्यक्रमाचं नियोजन होत आहे. महाराज गेल्या 3-4 महिन्यापासून या कार्यक्रमाचं नियोजन करण्यामध्ये व्यस्त आहे आणि तुम्ही केलेलं नियोजन हे 100% सार्थकी लागणार आहे. आणि या ठिकाणी एवढी मोठी कलेक्टर साहेब भक्ती आहे लोकांची की 252 वर्षाची परंपरा असलेले संस्थान आहे. तेलंगणा असेल, शेजारचा आंध्र असेल, कर्नाटक असेल, या सगळ्या भागामध्ये महाराजांचा भक्त वर्ग खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि विशेष बाब म्हणजे इथला जो भक्त आहे याला जात नाही, धर्म नाही, सगळ्याच जातीची मंडळी या संस्थांना मानतात. याचं एक वैशिष्ट्य फार वेगळं आहे. त्याच्यामुळं हा कार्यक्रम व्यवस्थित होईल असं मला स्वतःला वाटतं. उपस्थित सगळ्यांना किंवा जे उपस्थित नाहीत त्यांनाही आपल्या मार्फत विनंती राहणार आहे की हा कार्यक्रम आपला, आपल्या भागातला, आपल्या श्रद्धेचा ठिकाणचा कार्यक्रम असल्यामुळं हा चांगला झाला पाहिजे. याच्यासाठी निश्चितपणानं आपण सगळ्याचा वाटा राहावा. पिंटू यांनावर बोलताना वरही म्हणाले की मीटिंग अशी झाली, महाराजांचे माझ्यावरही ऋण आहेत, माझ्यावरही आशीर्वाद आहेत. त्या आशीर्वादाची परतफेड या चांगल्या कार्यक्रमाच्या मार्फत करण्याचा माझाही मानस आहे. त्याच्यामुळं मलाही जे आपण काम सुचवाल एक भक्त म्हणून, तर निश्चितपणानं ते मी प्रामाणिकपणानं पार पडायला तयार आहे. आपण सगळेजण या कमी वेळामध्ये बोलवलेल्या बैठकीला मोठ्या संख्येने उपस्थित झाला, त्याबद्दल महाराजांच्या वतीने आपल्या सर्वांचं मनापासून.